अक्षरशः मला चक्कर यायला लागली, असं त्रासच सहन होईना या. थकले आता माझ्या शरीर या सगळ्या गोष्टीनं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर तुम्ही सगळ्यांनी छान कमेंट केलं ते kajal तू दवाखान्यात जाऊ नये, त्याशिवाय तुला बरं नाही वाटणार. तर तुमच्या सगळ्यांचं ऐकलं मी, कारण मला सहन होतच नव्हतं इतका आज मला त्रास झाला होता. दिवसभर उठू पण वाटत नव्हतं, डोळं सांगतच असतील तुम्हाला. तर आम्ही आलो होतो हॉस्पिटलमध्ये. तर डॉ मला इंजेक्शन म्हणजे सलाईनच लावायची होती, पण डॉक्टर म्हटले की आधी तू इंजेक्शन घेऊन बघ, तुला फरक पडेलच. जर नाही पडला तर आपण सलाईन लावूया आणि त्यामध्ये आपण औषध वगैरे सोडूया, आधी तू हे ट्राय कर. त्यामुळे इंजेक्शनच घेतलं. आता महिना पण नाही झाला इंजेक्शन घेऊन, तोपर्यंत लगेच इंजेक्शन. आधीच एक साईड दुखत होते तर दुसऱ्या साईडमध्ये दिले. दवाखाना एकदा मागं लागला ना तर सरतापुरताच लागतो. तर सोनू पण कणनली होती डबल, तर तिला पण होत होता त्रास, त्यामुळे तिला आम्ही वापर वगैरे दिला, औषध वगैरे तिला आणलेत, पण काही फरक नाही पडत. डॉक्टरच बोलले की ती सर्दी काही लगेच बरी नाही होत, त्याचा बहर असतो तोपर्यंत ते होतच राहणार आहे. तुम्ही किती जरी दवाखान्यात आणलं तरी मी काय औषध बदलून देणार, पण फरक नाही पडणार. मला काही पैसे नको नको आहेत असं नाही आहे. तर मग म्हटलं असू द्या, तर आपण वापरा देऊया एकदा आणि घरगुतीच आपलं ट्राय करूया. तसं तिला जर वेळेस मी काही ना काही करतच तिला फरक पडतो, पण ह्या वेळेस ती पण जाम आहे, म्हणजे तिचा घसाच जाम झाला आहे, सेम माझ्यासारखंच झालं आहे तिला. आणि ह्या वेळेस आम्ही दोघी जाम आहे आणि हे ठणठणीत. आत्ता म्हणजे त्यांना मध्ये आजारी होते ते, त्याच्यानंतर ते बरे झाले, नंतर ना आम्ही आजारी पडलो. आणि तुम्हाला तर माहिती आहे दवाखान्यात गेल्यानंतर ना पैसे काही थोडे लागत नाही आहेत. पैशाचा काही विषय नाही आहे, पैसा आज ना उद्या कमवता येतो, पण जे आपल्या शरीराला त्रास होतो तो क म्हणजे कुठेतरी नको वाटतो. पैसा जाऊ दे किती जरी गेला तरी, पण जो शरीराला त्रास होतो ते पैशाच्या बरोबर काहीच नाही आहे. तर आम्ही वापर वगैरे देऊन निघालो आणि त्यानंतर ना थोडंसं सामान घ्यायचं होतं, त्यामुळं ते पण घेतलं. म्हटलं एकदा बाहेर आलो तर ते सगळंच कामं करून जाऊया, कारण सारखं सारखं यायला भेटत नाही, कशाच्या ना कशाच्या निमित्तानंच बाहेर पडतो आम्ही, नाहीतर असं ठरवून तर कधी येतच नाही, हे करायला जायचं आहे ते करायला जायचं आहे म्हणून. आता ह्याच्यावर मला बरेच जण कमेंट पण करणार की तू तर आजारी आहे आणि तुला व्हिडिओ करायला बरं आजार पण नाही आहे, म्हणजे आमकन तमकन म्हणजे भरपूर काय काय बोलत असतात. पण काय आहे, काय गोष्टी स्वप्न बघितलेले असते ना ते पूर्ण करायचं असल्यानंतर ना झोप काय आजार काय आपल्याला काहीच वाटत नाही, आपल्याला फक्त ते स्वप्न दिसत असतं. तसंच काहीतरी, कारण मी तर लय जिद्दी आहे, मी स्वतःला माझे मला वाटतं की मी जिद्दी आहे आणि मला घरातले पण सगळे म्हणतात मी जर एकदा ठरवलं ना की मी हे करणार आणि केल्याशिवाय मी शांत बसतच नाही, मग किती जरी अडचणी येऊ देत. तुम्हाला तर माहिती आहे पहिले माझे दोन यूट्यूब चॅनल होते, ते काही कारणास्तव म्हणजे पहिलं तर हॅक झालं तुम्हाला माहीतच आहे. आता त्याला वर्ष होईलच पाडव्याला. मला पाडवा हा अजिबात आवडत नाही आहे. म्हणजे वर्षालाच वाईट, म्हणजे नवीन वर्ष आपलं पाडव्याला सुरू होतं खरं तर. त्याच दिवशी आमचं वाईट दिवस सुरू झाल्यासारखं झालं. तर लगेच मी पंधरा दिवसातच दुसरं चॅनल खोललं. ते पण काही दोन महिने चाललं असेल, मोनोटाईज झालं, त्याच्यावर डॉलर पण जमा झाले, चांगले डॉलर झाले होते. म्हणजे पेमेंट मला पंधरा दिवसात भेटलं असतं. पाक शहाऐंशी सत्याऐंशी डॉलरकडे गेलं होतं. काही थोडेसे डॉलर राहिले होते, पण तेव्हा ते पण चॅनल माझं वरूनच बंद करण्यात आलं, कारण त्याला कॉपीराईट स्ट्राईक पडला. ते पण एक बिग बॉसचा व्हिडिओ टाकला होता तो आणि दोन व्हिडिओ माझ्याच लाईव्हला जेव्हा गाणे लागले होते त्याला पडलं होतं. त्यामुळे ते दोन्ही पण चॅनल गेलं. तरी पण मी हार मानली नाही. मी करणार आणि मी करून दाखवणार हे माझं ध्येय आहे, स्वप्न आहे की मला काहीतरी करायचं आहे. जर उतरलं आहे ना त्यात तर ते करूनच दाखवायचं. उगाच माणसाने म्हटलं नाही पाहिजे की करत होती आणि बंद केलं आणि हिनं काय कमवलं तेव्हा, ते मला अजिबात चालणार नाही आहे. तर जे काम होतं ते केलं आणि नंतर आलो दूध घेण्यासाठी, कारण दोन दिवस दूधच आणलं नव्हतं, कारण ह्यांनाच याला कामावरनं उशीर होत होता, त्यामुळे हे काही घेऊन आले नव्हते. त्यामुळे म्हटलं चला आलं आहे तर आता दूध घेऊन जाऊया. ते म्हणलेलं तुम्हाला सोडतो नंतर नाही, तर म्हटलं नको ये ये जा जा कशाला, आलो आहे तर मग घेऊया ना, पाच मिनटं थांबते मी तिथं, कारण मला त्रास होत होता. म्हणजे इंजेक्शन दिलं दिलं घाम वगैरे येत होता, चक्कर येत होती आणि बसायला काही जागा नाही आहे, त्यात सोनू लय त्रास देते मला. त्यामुळे हे म्हणतो तुला रूमवर सोडतो आणि नंतर मी माघारी येते. म्हटलं नको ये येन जा जा नको सारखी, तुम्ही पण थकून आलाय. जसं ती कामावरून आलं तसं लगेच मला हॉस्पिटललाच घेऊन आलं. ते थोडं पण बसलं नाही, पाणी पण पिलं नाही, आले तसं चल म्हटलं. आणि कुलूप हुडकण्यातच लय टाईम गेला, त्यामुळे जास्त चिडचिड झाली. आणि कसं काम करून आलेल्या माणसाला वाटतं की जरा आराम पाहिजे. तर ह्यांच्या साहेबांचं दुकान आहे चैतन्य ज्वेलर्स, तर आम्ही तिथे कधी काही घेतलं नाही बरं का. सोन्याचं सोन्या चांदीचं दुकान आहे त्यांचं, पण आम्ही तिथे कधी काही घेतलं नाही. कसं तरी वाटतं की त्यांचा साहेब आणि आपण तिथं सोनं करायला जायचं, आपली इमेज कामगाराची ना नाही बरोबर वाटत. तर सगळं कामं वगैरे आवरल्यानंतर आम्ही आलो. तर माझा आवाज माहीत आहे व्यवस्थित येत नाही, पूर्ण आवाज बसला आहे, त्यामुळं जोरात आवाज येत नाही. ॲडजस्ट करून घ्या, अजून दोन दिवस होईल त्रास, नंतर न होईल बरं, कारण पूर्ण घसा जाम झाला नाही. व्हायरल आहे का व्हायरस आहे हे समजत नाही आहे, कारण सारखंच होतं हे आणि हीच लक्षणं आहे ती या. मलाच नाही, भरपूर जण आजार आहेत. मी जिथं हॉस्पिटलला गेले होते ना, तर तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये, आणि मला विचारलं पण होतं तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये जाता, तर आम्ही मानेच्या जातो जास्त करून आणि सोनूसाठी काटकर डॉक्टर.
तर बघा हॉस्पिटलवरनं आलो, जेवण वगैरे केलं, गोळ्या घेतल्या आणि आता म्हटलं चला आता अर्धा ब्लॉग राहिला आहे तो कंटिन्यू करूया. आणि घरात बघा पसारा किती झाला आहे. झालं काय ते आधी सांगते, नंतर न पसारा दाखवते. अँड टायमिंगला म्हटलं म्हणजे आज मला सहनच होत नव्हतं, एवढं माझं दुखणं वाढलं होतं. तर मी म्हटलं यांना मी आवरून बसते, तुम्ही या. मी आवरून वगैरे बसले, झालं होतं हे आलं तेव्हा लगेच आम्ही निघाय म्हणजे निघालो दवाखान्यात जायला. बघितलं तर घराचा टाळाच गावत नव्हता, सगळीकडे उरक हुडकलं. जास्त करून ना ह्या कपाट्यावरती असतो या ह्याच्या ते मेकअपचं आहे ना त्याच्यावरती जास्त, पण तिथं नव्हतं, सगळीकडं हुडकलं आम्ही पण तिथं काही घावलं नाही. मग नको नको त्या जाग्यावर बघितलं पण कुठंच काय कुलूप घावलं नाही. आणि त्यासाठी मी सगळा पसारा काढला, कारण माझी चिडचिडच होत होती, मला एकतर सहन होत नव्हतं. त्यामुळं मी निर्णय घेतलेला की नाही आता दवाखान्यात जायचं, कारण माझ्या सहनशीलतेच्या बाहेरच गेलं सगळं. आणि कुलूप बघायला गेलं तर कुलूपच नाही. जेव्हा मला म्हणजे चप्पल वगैरे घातली आणि चला तोपर्यंत कुलूप हुडका हुडकायसाठी इथं नाही तिथं नाही कुठं गेलं असं बघत बघत सगळीकडे जे जिथं जिथं आम्ही ठेवतो ना तिथं बघितलं. मी जास्त करून कपाटावरच ठेवते, तिथं नाही आहे. मी बेड खाली बघितलं, बेडमधली कपडे काढून बघितली, कपाटातली कपडे काढून बघितली, अक्षरशः तिकडं बाथरूमच्या तिकडे जाऊन बघितलं कधी सोनूनं खेळायला बिळायला नेलं का काय, कारण तिचा काही नियम नाही, ती काही पण घेऊन जात असते खेळायला. तर बघा सगळं काढलं आहे मी, काहीच असं ठेवलं नाही, तर नियम ठेवलं आहे आणि अजून आवरायचं राहिलं आहे, तर दाखवते आधी. तर बघा ही ही सगळी कपडे जे तिकडं होती त्या कुलपासाठी सगळं काढून मांडले. हे बघा डबा, ह्यांच्या पिशवीत पण बघितलं, कारण त्या दिवशी आम्ही तिकडे गेलेलो गावी तेव्हा ही पिशवी ठेवली तर चुकून ह्यात पडलं असेल तर. आणि सगळंच काढून मांडलं आहे, ह्याच्यात बघितलं, सगळ्या गोष्टी बघितल्या, पण कागदपत्र पण काढून ठेवले ते. आणि रागा रागाने त्याची खेळणी फेकली होती मी, कारण माझी चिडचिडच होत होती. हे बघा हे सुद्धा कपडे काढून मांडले ते, मी कपाटातली पण कपडे काढलेली ही सगळी ही ठेवलेत मी, मीच ठेवले ते. मग म्हटलं नाही मला दवाखान्यातच नाही जायचं, म्हणूनसाठी राग राग मी हे सगळे कपडे डबल ठेवून टाकले. तरी मला बोललं राहू देत. सगळीकडे बघितलं, इथं बघितलं, इथं बघितलं, सगळीकडे बघितलं, पण कुठंच नाही गावलं. मी इथंच ठेवत असते बघा, कारण इथं सापडतं पण आणि जास्त हात इथं कोणाचा जात नाही म्हणून. इथं वरती पण बघितलं पण कुठं काय सापडलं नाही. आणि सगळं तिचा पसारा मी रागाने फेकला. तर ती जेवत बसले तिकडे, तिकडे नाही दाखवत तुम्हाला. अक्षरशः ह्या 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 कप्प्यातनी बघितलं, पाक गादी उचलून बघितलं, एवढंपर्यंत बघितलं पण नाही घावलं. तावून गेलं, कारण तुम्ही बघितलं दोन ब्लॉगमध्ये तीच घर आवरत होती आणि तीनच कुठेतरी ठेवलं असणार, कारण घरातनं कुठं जातच नाही आहे. ते काय रोज वापरायची वस्तू नाही आहे की ती रोज आपण हाताळणार आहे, त्याला कधी नव्हत घेतो. आता तर आम्ही लास्ट टाईम मागच्या सोमवारी आलो आहे इकडं, म्हणजे उद्या आठ दिवस होतील. त्याच्यानंतर मी कुठं टाळा लावून गेलेच नाही, त्यामुळं ती घ्यायचा विषयच येत नाही. तर ते सोनूनच कुठंतरी ठेवलं असणार आहे, पण सापडलं नाही. पिशवीने पिशवी हुडकले त्या कुलपासाठी, पण नाही घावलं. तर दवाखान्यातनं आलो, गोळ्या वगैरे जेवणाच्या आताच घेतल्या, जेवण करून घेतल्या आणि हे वाला औषध पण दिलं आहे. तर बघू प्यावं तर लागणार आहे, पैसे घालवलं तर म्हणल्यावर ना.
आणि मी तर म्हणतो ते सलाईनच लावायचे, पण डॉक्टर बोललं की आता इंजेक्शन घे आणि जर नाही फरक पडला तर मग आपण सलाईन लावूया. आणि आत्ता महिना पण हां महिना महिना झाला असेल, नाही नाही झाला अजून महिना, तेव्हा इंजेक्शन घेतले मी, तोपर्यंत लगेच दुसऱ्या खुब्यामध्ये दिले. हातामध्ये डॉक्टर बोलला हात एवढे एवढंच आहे तर हातामध्ये नको, <coughs> खुब्यामध्येच. त्यामुळं इंजेक्शनाची सवय नाही ना, ते इंजेक्शनच घ्यावं लागते. तर चला आता मी आता यावरच बसणार नाही, मी सकाळ बघणार आहे, कारण आता मी गोळ्या खेळल्या त्या आणि थोडं थोडं असं मला घाम यायला लागला आहे, तर मी झोपणार आहे डायरेक्ट. त्याच्याकडे सकाळ बघणार आहे. मला टेन्शन तर आले, सकाळ डबा करायचा, हे आवरायचं, सोनूला शाळेसाठी आवरायचं, काय करू काय कळत नाही. पण आता ह्याच्याकडे आत्ता नाही बघत, डायरेक्ट सकाळ. इतके दिवस मला एक थेंब घाम येत नव्हता, एक थेंबसुद्धा. गरम भरपूर होते पण आतूनच तलकी व्हायची, पण असं वरून एक पण घाम दिसत नव्हता ना. आज घाम मला इंजेक्शन डॉक्टर म्हणला ना इंजेक्शन घे, तसंच मला घाम आला. तिथेच मी स्कार्फ वगैरे काढला, स्वेटर वगैरे काढला, इतकं मला तिथंच गरम झालं होतं. इंजेक्शन दिल्यानंतर पण मला इंजेक्शन दिल्यानं नाही घाम आला, पण आता गोळ्या खाल्ल्यानंतर व्हायला यायला लागला आहे. आणि घाम बाहेर पडल्याशिवाय तरी बरं नाही होत म्हणते ते का नाही, तसंच काहीतरी. आणि मला ताप नाही आहे बरं का, पण मला आतूनच वेगळंच काहीतरी होतं आहे. फक्त घसा सर्दी असं आहे. आणि डॉक्टर म्हणले की तुला आज ताप आला आहे, आधी अजिबात ताप नव्हता, कारण मला जाणवतच नव्हता. त्यामुळे मी डॉक्टरकडे जायला जरा आडवड घेत होते. तर सोनूला पाणी पाहिजे, तिच्या पप्पाला आवाज देते, तिच्या पप्पाने घातला असेल हेडफोन, ती अजून जेवतच बसली आहे. तिचं लय दमादमाने काम असतं, आमच्या अर्ध्या अर्ध्या झोप होतील तरी ती ताटावरच असते, लय निवांत खाणं असतं तिचं. तर चला आज दिवस ब्लॉग ब्लॉग घेतलाच नव्हता, दिवसभर झोपले होते. सोनूला पण पुढं घेतलं होतं आणि म्हटलं आज काहीच नको. मी पाक चार वाजता कपडे धुतले, ती भांडी घासली होती सकाळी, फक्त कपडे धुवायचे राहिले होते. घरातलं काय मग जास्त काय राडा नव्हता झाला आहे, राडा आत्ताच झाला आहे. पण आम्ही इथं आल्यापासून लय आजारी पडायला लागलो आहे. आधी तिकडं मेथी म्हणजे मला नॉर्मल व्हायचं, कधी डोकं दुखणं असं व्हायचं, पण इतकी आजारी सारखी सारखी महिन्या महिन्याला मी पडत नव्हती. इकडं आल्यापासून महिना भरला का लगेच आजारी पडते, काय होते काय माहिती, सोनू पण आणि मी पण. तर चला असू देत. तुम्ही मला कमेंट करतात की साडी कलेक्शन दाखव, तर नक्कीच येईल साडी कलेक्शनचा पण ब्लॉग. थोडंसं थांबा, मी मला स्टेबल होत्यात आधी नीट होत्यात. तुम्हाला जे ब्लॉग पाहिजे त्याच्यावर मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन, कारण तुम्हाला जे बघायला आवडते तेच मला करायला पण आवडलं पाहिजे, कारण मी काही पण केलं तर तुम्हाला ते बघू वाटणार नाही त्यासाठी. त्यामुळे लवकरच घेऊन येईल. आता माझं डो डोळं असं एकामेकावर पडायला लागलं, तर पाणी दिलं नाही वाटतं तिला कोणी. चल आणि तिला काय तो शर्ट आवडतो काय माहिती, धुतला ना का तीच शर्ट डबल घालत असते ती. तिला बदल म्हटलं ना ते लगेच धुतला का लगेच तीच घालते. इकडे जरा बल्ब कमी आहे तर हे तर बसलेत फोन बघत. तर चला मी कपडे ठेवते फक्त आणि बाकीचं नाही आवरत बसत, पडू दे तसंच, कारण आपल्या जीवाला बरं नाही तर त्या घराला काही करायचं आहे का. माझं इंजेक्शन लय दुखते, पहिलं इंजेक्शन आत्ता दुखायचं राहिलं होतं आणि नाही माझी दगदग ना केवळ नवऱ्यामुळं झाल्या. आता मी ह्याच्यात नाही सांगत बसत का कसं काय, <laughs> पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते, कारण ऑलरेडी ब्लॉग लय मोठा होत चालला आहे. तर सांगेन नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये की हे कशामुळे होतं आहे मला आणि का सारखं सारखं, कारण थोडीशी <laughs> काय म्हणते तर काळजी टेन्शन हे खूप वाईट असतं, जसं मी आधी पण सांगितलं आहे तुम्हाला तसंच काहीतरी. पण जाऊ द्यात, मला हा ब्लॉग आत्ताच अपलोड करायचा आहे, नाहीतर आज जे नेट आहे ते संपून जाईल. तुम्हाला तर सांगितलं माझ्या फोनमध्ये बॅलन्स नाही आहे, त्यामुळं हे सगळं होतं आहे. त्यामुळे हे आहे तोपर्यंत मला ब्लॉग आत्ताच अपलोड करावा लागणार आहे, त्यामुळे इथेच ब्लॉग एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला अशीच कनेक्ट राहा, छान छान कमेंट करत राहा. चक्कर येते मला अक्षरशः आता, लय बोललं का मला सहन नाही होते आता. तर चला बाय.